शिरोळ तालुक्यातील नरसिंहवाडी येथे झालेल्या अपघातात सुदैवाने अनेकांचे प्राण वाचले आहेत. केवळ दैव बलवत्तर म्हणून नरसिंहवाडी येथे झालेल्या अपघातात अनेक जण बचावले आहेत. आयशर मालवाहतूक गाडीवरील चालकाला अचानक चक्कर आल्याने गाडीवरचा ताबा सुटून नरसिंहवाडी येथील स्वागत कमानी लगत असणाऱ्या रिक्षा भेळचा गाडा उडवीत आयशरने ATM केंद्राजवळ असणाऱ्या पायरीला जोरदार धडक दिली. या अपघातात वित्तहानी मोठी झाली असली तरी केवळ दैवबलवत्तर म्हणून अनेक जण बचावले. नरसिंहवाडी येथे आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास शिरोळहून कुरुंदवाडकडे आयशर मालवाहतूक गाडी क्रमांक MH AL 2278 हा तंबाखू भरण्यासाठी चालला होता. नरसिंहवाडी येथील स्वागत कमानीजवळ आली असता चालक रवींद्र गाडवी याला चक्कर आली. त्यामुळे आयशरवरील ताबा सुटून गाडी कमानीलगत असणाऱ्या रिक्षा तसेच भेळचा गाडा उडवीत आयशरने फेडरल बँकच्या ATMच्या पायरीच्या भिंतीला जोरदार धडक दिली. अचानक झालेल्या अपघाताने सर्वत्र वातावरण भयभीत झाले होते. यावेळी ATMचे सुरक्षा रक्षक नागेश हरताळ यांनी क्षणात उडी मारून स्वतःचा जीव वाचवला, तर रिक्षाचालक दत्ता काळे हा पाणी पिण्यासाठी गेल्याने वाचला व भेळगाडा मालक संतोष पेटकर लग्नानिमित्त बाहेर असल्याने त्याचाही जीव वाचला. आज गुरुवारी यात्रेकरूंची नेहमी गर्दी असते. समोर असणारा दत्त हायस्कूल शाळा असल्याने शालेय विद्यार्थ्यांची संख्या बघता मोठा अनर्थ घडला असता. SBN मराठीसाठी रमेश सुतार, कुरुंदवाड.